कवितेचं नाव आहे अनुभव. सुखदुःखाच्या लाटेमध्ये तरणे वा बुडणे, जगेल तो त्या क्षणी ज्याला माहीत पोहणे. पोहणे जगणे कला असुनी, अनुभव हा शिकवून जातो. जागरूकतेने कसे जगता, यशही त्याला तसेच देतो. जीवनाविषयी ज्ञान मिळविण्या कष्ट लागती महान, परी केवळ एक अनुभवी प्रसंग सारे देतो मिळवून. अनुभवाचे ज्ञान श्रेष्ठ हे, निसर्ग शिकवी क्षणोक्षणी, सतर्कतेने वेचून घ्यावे दैनंदिनीच्या घटनामधुनी. बोल सारे अनुभवाचे, त्या बोलीची भाषाच न्यारी, सुखदुःखाच्या गुंत्यामधला अर्थ सांगतो कुणीतरी. धन्यवाद.